भारत एक दिवस विश्वचषक खेळेल, प्रशिक्षक बिबियानो फर्नांडिस. गडहिंग्लज युनायटेडतर्फे बाल, कुमार आणि युवा गटातील 50 खेळाडूंचा गौरव.
गेल्या दशकात भारतीय फुटबॉलमध्ये मोठे बदल झाले असून प्रशिक्षित प्रशिक्षक, कुमार व युवा खेळाडू यामुळे भारताची कामगिरी आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावली आहे. सातत्याने पाठबळ मिळाल्यास भारत विश्वचषक स्पर्धा नक्की खेळेल, असा विश्वास युवा भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बिबियानो फर्नांडिस यांनी गडहिंग्लज येथे व्यक्त केला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजित खेळाडू गौरव समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर अध्यक्षस्थानी होते. यावेळी नवाज मुश्रीफ, सतीश पाटील, क्रीडा अधिकारी मनीषा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. फर्नांडिस यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात वर्षभरातील खेळाडूंची कामगिरी व विविध गटांसाठी घेतलेल्या स्पर्धांचा आढावा घेतला. यासीन नदाफ, सागर पोवार, श्रवण जाधव, तानाजी देवेकर, सश्रुत सासने यांच्यासह कोल्हापूर व बंगळुरू स्पर्धेत यश मिळवणाऱ्या 50 खेळाडूंना क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात आले. फर्नांडिस म्हणाले, फुटबॉल हा केवळ खेळ नाही तर जीवन कौशल्य शिकवणारा गुरु आहे. मैदानात सराव करताना प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध खेळल्याशिवाय निर्णय क्षमता विकसित होत नाही. सातत्य आणि निरीक्षणातून सुधारणा करूनच विजयाचे लक्ष्य गाठता येते. अर्जुन आबिटकर यांनी मैदानावरील खेळ नव्या पिढीसाठी अत्यावश्यक असल्याचे सांगत युनायटेडच्या उपक्रमाचे कौतुक केले. मनीषा पाटील यांनी गडहिंग्लज उपविभागातील टॅलेंटविषयी समाधान व्यक्त करत शासनाच्या धोरणाचा उल्लेख केला. यावेळी संभाजी शिवारे, महादेव पाटील, शक्ती चौगुले, प्रशांत दड्डीकर, NB Arali, TB Chavan, माजी खेळाडू, पालक आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित शिंदे यांनी केले तर आभार मनीष कोले यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.